नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. सासू माझी भारी रागीट हो, रोज रोज करती कटकट. सासू माझी भारी रागाट हो, रोज रोज करती कटकट. त्रास देते माझ्या जीवाला हो जीवाला, जाईन मी माझ्या घराला. त्रास देते माझ्या जीवाला हो जीवाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. ननंद माझी लई चावट हो, तिचं खरं माझ खोट. ननंद माझी लई चावट, खरं माझ खोट. जागा नाही मिळे नरकाला हो नरकाला, जाईन मी माझ्या घराला. जागा नाही मिळे नरकाला हो नरकाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. गवळ्याची मी भोळी नार, काम करून बेजार. गवळ्याची मी भोळी नार, काम करून बेजार. गाठ नको पाडू वेणीला हो वेणीला, जाईन मी माझ्या घराला. गाठ नको पाडू वेणीला हो वेणीला, जाईन मी माझ्या घराला.
खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. धन्यवाद.